बाळा, आता रडणे थांबव. आता तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. चिंता करू नकोस. तुझं भाग्य आता बदलणार आहे. भगवंताची कृपा तुझ्यावर होणार आहे. स्वतःची किंमत तू वाढवायला शिक, समाजामध्ये तुझी किंमत वाढेल. होय बाळा, कोणत्या गोष्टी कराव्या लागतील ज्याने आपली किंमत समाजामध्ये वाढली जाईल? आज चार लोकांमध्ये आपली किंमत सर्वांनाच हवी असते, पण ही किंमत कशी मिळवावी हा प्रश्न सर्वांनाच पडत असतो. या प्रश्नाचेच उत्तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर लोक तुम्हाला चिल्लर समजत असतील, कमी समजत असतील, किंमत देत नसतील, तर यामध्ये लोकांचा नाही तर स्वतः तुमची चूक आहे की लोक तुम्हाला हलक्यात घेतात, कारण तुमच्या सवयीच तशा असतात. आपल्या स्वभावामध्ये अशा काही सवयी असतात, त्यामुळे समोरचा व्यक्ती आपल्याला अजिबात किंमत देत नाही, मान सन्मान देत नाही. तर अशाच काही सवयी आज या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत, ज्या आपण बदलल्या तर समाजामध्ये आपली व्हॅल्यू नेहमीच राहील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मी स्वामींचा लाडका असे टाईप करा. मित्रांनो, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जी आहे ती कमी बोलण्याची. कमी बोलण्याचे खूप जास्त फायदे आहेत. कमी बोलण्याचा पहिला फायदा, आपल्याला प्रत्येक शब्दाची किंमत समाजामध्ये टिकून राहते. व्यर्थ वायफळ बडबड करणारे लोक कोणालाही आवडत नाही. फक्त मोठे मोठे बोलायचं, करायचं काहीच नाही. अशा लोकांना समाजात कोणीही मान सन्मान देत नाही. उलट जी लोक कमी बोलतात त्यांच्या प्रत्येक शब्दाला समोरचा व्यक्ती लक्ष देऊन ऐकत असतो. त्याचबरोबर अशा व्यक्तीला तज्ज्ञ, समजदार, हुशार अशा उपमा सुद्धा दिल्या जातात. जास्त बोलणाऱ्या व्यक्तीला लोक कंटाळतात. या उलट कमी बोलणाऱ्या व्यक्तीशी लोक नेहमी संपर्क ठेवतात. चार लोकांमध्ये आपल्या शब्दाची व्हॅल्यू ठेवण्यासाठी कमी बोलणे खूप महत्त्वाचे. जिथे आपली बोलण्याची गरज आहे आणि आपण आपले मत मांडण्याची गरज आहे तिथेच बोला, नाहीतर शांत राहा, हेच योग्य. नाही म्हणायला शिका. एखाद्याने एखादे काम सांगितले की लगेच पळत जाऊन ते काम करायचं नाही. सवयीमुळे समोरचा व्यक्ती आपला पुरेपूर फायदा घेतो. आपल्याला वाटेल ते काम सांगून किंवा आपल्याकडून कोणत्याही अपेक्षा करून आपल्याला त्रास देत राहतो आणि तोच त्रास जर आपण सहन केला तर ती व्यक्ती कधीही आपल्याला किंमत देणार नाही.
जर स्वतःचे वेगळे स्थान निर्माण करायचे असेल, स्वतःला किंमत किमती बनवायचं असेल तर समोरच्या व्यक्तीच्या एखाद्या अपेक्षाला किंवा कामाला किंवा मागणीला वेळच्या वेळी नाही म्हणायला शिका. एखाद्याला मदत करा, एखाद्यासाठी वेळ द्या, एखाद्याच्या गरजेला पडा, पण प्रत्येक वेळेला नाही. कारण प्रत्येक वेळेला आपण त्याची हाक ऐकून पळत जर गेलो तर त्याला आपण रिकामटेकडे वाटायला लागतो. याच्यामुळे काय होतं तर समोरच्या व्यक्तीसाठी तुम्ही किमती राहण्यासाठी त्याच्या एखाद्या गोष्टीला नाही म्हणायला शिका. प्रत्येक वेळेला त्याच्यासाठी अवेलेबल राहू नका. मित्रांनो, लगेच रिप्लाय देऊ नका. समोरची व्यक्ती तुम्हाला काही सांगत असेल किंवा त्रास देत असेल तर लगेच प्रत्येक गोष्टीला रिप्लाय देऊ नका. समजा एखादी व्यक्ती तुम्हाला आनंदाची बातमी सांगत असेल तरी त्याच्या आनंदावर लगेच रिॲक्ट होऊ नका. किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला राग घेण्यासाठी फुसकावत असेल तरी देखील लगेच रिॲक्ट व्हायचं नाही. समोरच्या व्यक्तीचं काय मत आहे ते पूर्ण ऐकून घ्या आणि मगच तुम्ही त्या गोष्टीला रिप्लाय करा. समजा तुमच्या एखाद्याशी भांडण लागले असेल आणि तो व्यक्ती समोरचा तुम्हाला वाटेल तसं बोलत असेल तर नक्कीच त्याचे बोलणे स्पष्ट ऐकून घ्या आणि लक्षात घ्या. त्या गोष्टीचा बारकाईने विचार करा आणि योग्य थोडक्या शब्दातच त्या व्यक्तीला रिप्लाय द्या, तरच तुमचा रिप्लायचा उत्तर उपयोग होईल. नाहीतर समोरच्या व्यक्तीसमोर चुकीच्या शब्दात केलेले वक्तव्य तुम्हाला फालतू बनवू शकते. होय मित्रांनो, कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी ते विचारपूर्वक घ्यायला पाहिजे. आयुष्यामध्ये बरेचसे निर्णय आपले चुकू शकतात, पण निर्णय चुकणे हे नैसर्गिक आहे. पण आपला एखादा निर्णय वाईट प्रकारे फसला तर आपली समाजामध्ये बदनामी, निंदा होऊ शकते. त्यामुळे भविष्यातील एखादे नियोजन करत असताना नेहमी एकांतात बसून शांततेने चिंतन करून पूर्ण सारासार विचार करूनच निर्णय घ्यावा. आपल्याला यशाकडे जायचं असतं, अपयशाकडे नाही. कारण यश आपल्याकडे असेल तर लोक मागे पुढे करतील आणि अपयश आलं तर लगेच लोक आपल्याला समजून न घेता निंदा करायला सुरुवात करतील, आपल्याला किंमत देणार नाहीत. पण मित्रांनो, अपयश आलं म्हणून घाबरायचं नाही. विचार करून निर्णय घेऊन यशाकडे वाटचाल करायची आणि समाजामध्ये आपली किंमत कायम ठेवायची. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करायचं. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी होऊन समाजामध्ये वेगळं नाम कमवायचं असेल तर तुमच्या कामावर तुम्ही फोकस करा. कष्ट मेहनत करून आपण यशस्वी होऊ शकतो. आपल्या आयुष्यात जे काही हवं ते आपण कमवू शकतो. यामुळे कष्टाला पर्याय नाही. तुमच्या ध्येयासाठी, तुमच्या यशासाठी तुमच्या कामावर के-, लक्ष केंद्रित करा.
ज्या वेळेला तुम्ही यशस्वी होता त्या वेळेला समाजामध्ये किंमत कशी राखावी याचा विचार करा. यशस्वी लोकांना समाजामध्ये व्हॅल्यू आपोआप मिळत असते. यामुळे स्वतःला सिद्ध करण्यासाठी कामावर लक्ष केंद्रित करा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि भगवंतावरती सुद्धा. भगवंतावरती विश्वास असेल तर लव्ह you God type करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, कोणाशीही वाद घालू नका. एखाद्याला खूप घाण सवय असते, सतत सतत इतरांशी भांडण काढण्याची, व्यर्थ बडबड करायची, वाटेल तसे बोलायचे. अशी लोक प्रत्येकाच्या आसपास असतात. पण अशा लोकांचे निरीक्षण करा. अशा भांडखोर लोकांना समाजामध्ये कोणीही विचारत नाही, कोणीही किंमत देत नाही. म्हणून अशा लोकांपासून कायम दोन हात दूर राहा. आपण त्यांच्याकडून एक शिकवण घ्यायची की कधीही कोणाशीही वाद घालायचा नाही. एखादी व्यक्ती आपल्याला मुद्दामून त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी सतत भांडण बसायचं नाही. त्याचे बोलणे नीट ऐकून घ्यायचे आणि एकदम स्पष्टपणे सडेतोड उत्तर द्यायचं. जे लोक सतत तुमच्या समोरच्या व्यक्तीला उत्तर उत्तराला उत्तर देत बसतात त्यांना लोक भांडखोर समजतात आणि अशा लोकांना कधीच किंमत मिळत नाही. त्याचबरोबर अशा लोकांच्या कोणी संपर्कातही राहत नाही. अशा लोकांचं व्यक्तिमत्व अतिशय खराब असते. त्यामुळे समाजामध्ये किंमत हवी असेल तर कधीही कोणाशीही वाद घालत बसू नका. शांत राहा, दुर्लक्ष करा आणि पुढे चला. विनाकारण जास्त ज्ञान तुम्ही देऊ नका. एखाद्या व्यक्तीला न मागता सल्ला देण्याची सवय असते, ती तुम्ही देत बसू नका. भगवंतावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म आपण करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना तुम्ही शेअर करा.